एक्सपर्ट गुरुजी ॲपच्या माध्यमातून तुम्ही एकाच मोबाईलमध्ये दोन पेक्षा जास्त वर्गाचे काम करू शकता. प्रथम तुम्हाला ज्या वर्गाचे कामकाज करायचे आहे तो वर्ग सेट करण्यासाठी खाते या टॅबमध्ये वर्गाची माहिती व पर्याय निवडावा लागेल. या ठिकाणी तुम्ही शैक्षणिक वर्ष, वर्ग व तुकडी निवडू शकता. होम स्क्रीनवरती प्रवेश केल्यावर तुम्हाला तुम्ही सेट केलेला वर्ग डिफॉल्ट म्हणून सेट झालेला दिसेल. ह्या वर्गात विद्यार्थी नोंदणी करण्यासाठी होम स्क्रीनवरील प्लस साईनवरती क्लिक करा व काही विद्यार्थी भरून घ्या. विद्यार्थी भरल्यानंतर तुम्ही तुमच्या डिफॉल्ट वर्गाचे सर्व कामकाज करू शकता. डिफॉल्ट सिलेक्ट केलेल्या वर्गाव्यतिरिक्त जर इतर वर्गाचे कामकाज तुम्हाला करायचे असेल तर तुम्हाला खाते टॅबमधील वर्गाची माहिती ह्या ठिकाणी दुसरा वर्ग व तुकडी सिलेक्ट करून सेव्ह करावी लागेल. असे केल्याने होम स्क्रीनवरील जो पूर्वीचा वर्ग होता तो त्या वर्गातील सर्व रेकॉर्ड हाईड होईल व तुम्ही नव्याने निवडलेल्या वर्गाची माहिती डिफॉल्ट म्हणून सेट झालेली दिसेल. डिफॉल्ट म्हणून सेट झालेल्या वर्गाचे कामकाज तुम्ही रेग्युलर पद्धतीने करू शकता. डिफॉल्ट वर्ग ॲक्टिव्ह राहण्यासाठी किमान एक तरी विद्यार्थी त्या वर्गात सेव्ह असणं गरजेचं आहे. तुम्हाला एका वर्गामधून दुसऱ्या वर्गामध्ये स्विच करायचं असेल तर पुढील प्रमाणे प्रोसेस करा. होम स्क्रीनवरील टॉप लेफ्ट कॉर्नरला वर्गाच्या माहिती समोरील स्विच बटनला क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही कामकाज करत असलेले सर्व वर्ग दिसतील. लिस्टमधून तुम्हाला जो वर्ग डिफॉल्ट म्हणून सेट करायचा आहे त्यावरती क्लिक करा व मेक डिफॉल्ट हा पर्याय निवडा व डायलॉग क्लोज करा. डायलॉग बॉक्स क्लोज झाल्यानंतर होम स्क्रीनवरती तुम्ही डिफॉल्ट म्हणून निवडलेला वर्ग दिसेल. ह्याप्रमाणे तुम्ही होम स्क्रीनवरील स्विच बटनचा वापर करून हवा तो वर्ग हवा त्या वेळेस स्विच करू शकता आणि ई गुरुजी ॲपच्या माध्यमातून एकाच मोबाईलमध्ये हव्या तितक्या वर्गांचे कामकाज करू शकता.